banjara समाजाला ST मधून आरक्षण मिळणार? हो, तुम्ही बरोबर ऐकलं. खरं तर ही एक आशा आहे, एक दीर्घकाळापासून चालत आलेली वाट पाहणारी अपेक्षा आहे, जी एका संपूर्ण समाजाच्या भविष्याशी जोडली आहे. वर्षानुवर्ष जंगलात, डोंगरात, ताड्यांमध्ये जगत असलेला banjara समाज आपल्या वेगळ्या ओळखीने आणि संस्कृतीने देशभर पसरलेला असतानाही अजूनही आरक्षणाच्या दाराबाहेर उभा आहे. एकाच समाजाला कुठे SC, कुठे OBC, कुठे ST, तर कुठे कोणत्याच यादीत स्थानच नाही. ही विसंगती आहे, केवळ तांत्रिक चूक नाही तर ऐतिहासिक अन्याय आहे. मग आता या कायद्यानं ही दारं उघडली जात आहेत का? ही लढाई केवळ आरक्षणासाठी नाही तर न्यायासाठी आहे आणि हीच कहाणी आज आपण सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आपण म्हणतो ना, देश प्रगती करत चाललाय, सर्वत्र विकास सुरू आहे, पण खरं सांगायचं झालं तर अजूनही आपल्याच आजूबाजूला असे अनेक समाज आहेत जे आजही मूलभूत हक्कांपासून कोसो दूर आहेत. ज्यात एक महत्त्वाचा समाज म्हणजे banjara समाज. हे नाव आपण सगळ्यांनी ऐकलंय, पण त्यांचं आयुष्य, त्यांच्या अडचणी, त्यांचं जगणं खरंच कुणी समजून घेतलंय का? आजच्या घडीला banjara समाजाला ना शेती आहे ना कामधंदा. जिथं माणसं शहरात मोठमोठ्या संधी मिळवायला पळतायत, तिथं हा समाज अजूनही तांड्यात, जंगलाच्या खोल भागात, डोंगर दऱ्यात राहतोय. ना रस्ता, ना वीज, ना पाणी. मुलांना शाळा नाहीयेत, आजारी पडलं तर दवाखाना नाहीये आणि जगायचं कसं तर हातातली कामं, ती पण ऊसतोड मजुरी, खडी फोडणं, रस्त्यांची डांबरीकरण, जिथं काम मिळेल तिथं ही मंडळी कुटुंब उचलून जातात. स्थलांतर तर त्यांच्या नशिबीच बनलंय. अशा परिस्थितीत शिकायचं कसं? मुलं शाळा अर्ध्यातच सोडतात, विशेष करून मुलींचं शिक्षण लवकर बंद होतं. मग लवकर लग्न, बालविवाह आणि पुन्हा एक गरीब पिढी पुढे तयार होते. ही साखळी कधीच थांबत नाही आणि म्हणूनच banjara समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न खूपच गंभीर आहे. तो केवळ आरक्षणाचा नव्हे तर मानवी हक्कांचा, सामाजिक न्यायाचा आणि ऐतिहासिक सत्याचा प्रश्न बनतोय. banjara समाज भारतात प्राचीन काळापासून आहे. त्यांच्या खास चालीरीती आहेत, तांडे पद्धतीने ते राहतात, त्यांची स्वतःची भाषा आहे, पोशाख आहे, परंपरा आहे. पण दुर्दैव म्हणजे प्रत्येक राज्यानं त्यांना वेगवेगळ्या प्रवर्गात टाकलंय. कुठे SC, कुठे OBC, कुठे VJNT आणि कुठे काहीच नाही. महाराष्ट्रात तर त्यांना विमुक्त जात म्हणून टाळून दिलं. हेच बघा, आंध्र प्रदेश, ओडिशा, बिहार, झारखंड इथं banjara समाज ST अनुसूचित जमात म्हणून ओळखला जातो, पण महाराष्ट्रात तसं नाहीये. आता एकाच समाजाच्या लोकांना वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळं ओळखणं हे किती मोठं विसंगतीचं उदाहरण आहे आणि याचमुळे banjara समाजाचं आरक्षण स्वप्न अजूनही धूसर आहे. इतिहास पाहिला तर banjara समाज प्राचीन काळापासून भारतात आहे. एक विशिष्ट भाषा, पोशाख, परंपरा आणि तांडा ही त्यांची विशेष जीवनशैली. हे लोक देशभरात मालवाहतूक करत असतात. आज जे काम ट्रक किंवा रेल्वे करतात ते तेव्हा बंजारांचा तांडा पद्धत करत होती. पण इंग्रजांच्या काळात सगळं काही बिघडलं. 1853 मध्ये रेल्वे आली आणि बंजारांचा उद्योगच संपला. त्यावरही कळस म्हणजे 1871 मध्ये क्रिमिनल ट्राईब ऍक्ट, ज्यात बंजारांना जन्मतः गुन्हेगार घोषित करण्यात आलं. कल्पना करा, जन्म घेताच एखाद्या समाजाला गुन्हेगार ठरवलं जातं.
80 वर्ष ही मंडळी तारांच्या कुंपणात अडकली होती. त्यांचं आयुष्य तुरुंगासारखं झालं होतं. रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट 1950 मध्ये पंजाबचे तत्कालीन खासदार हुकुम सिंग यांनी जन्मजात गुन्हेगारी जमातींना अनुसूचित जाती जमातींमध्ये समाविष्ट करण्याची मागणी केली होती. स्वातंत्र्यानंतर जरी ही चूक सुधारली गेली तरी नंतरही त्यांना योग्य हक्क मिळालेले नाहीयेत. स्वातंत्र्यानंतर बिहारचे खासदार जयपाल सिंग यांनी संसदेत 28 फेब्रुवारी 1952 ला जन्मजात गुन्हेगारीवर प्रश्न उपस्थित केल्याने या समाजाला जन्मजात गुन्हेगारीतून मुक्ती मिळाली, परंतु अनुसूचित जमातीच्या यादीत स्थान मिळालं नाही. कायद्याच्या दृष्टिकोनातून पाहता राज्यघटनेच्या अनुच्छेद 342(2) अनुसूचित जमातींच्या यादीत बदल करण्याचा अधिकार संसदेकडे असल्याचं स्पष्ट करतो. म्हणजे जर एखाद्या समाजाला ST मध्ये घालायचं असेल तर केंद्र सरकारच तो निर्णय घेऊ शकतं. अनेक आयोग, अभ्यासक, अहवाल हे सिद्ध करतात की banjara समाजाने अनुसूचित जमातीत यायला हवं, पण दुर्दैव म्हणजे अजूनही महाराष्ट्रासारख्या राज्यात त्यांना त्या प्रवर्गात समाविष्ट केलं गेलेलं नाहीये. banjara समाजाची आणखीन एक दुःखद कहाणी म्हणजे एकच समाज पण वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या वर्गात, जसं की आंध्र प्रदेश, तेलंगणा, बिहार, झारखंड या राज्यात banjara समाज ST मध्ये आहे. कर्नाटक, दिल्ली, हिमाचलमध्ये SC मध्ये, महाराष्ट्रात मात्र विमुक्त जातीमध्ये टाकलंय. कुठे OBC, कुठे SCBC, तर काही ठिकाणी तर खुल्या वर्गात आहेत. हे म्हणजे एकाच घरातले लोक पण वेगवेगळ्या नशिबाचे. ही फार मोठी विसंगती आहे. महाराष्ट्र शासनाने 1961 मध्ये नेमलेल्या थाडे समितीने स्पष्ट केलं होतं की banjara समाजाची स्थिती ही अनुसूचित जमातींपेक्षा अधिक मागासलेली आहे. तसंच 2004 मधल्या बापट आयोगाने, 2014च्या भाटिया आयोगाने, 2022च्या बांठिया आयोगाने आणि अगदी सुप्रीम कोर्टातही banjara समाजाला ST मध्ये स्वतंत्र प्रवर्गात घेण्याची शिफारस केली आहे. न्यायमूर्ती लोकूर यांच्या समितीनं अनुसूचित जमातींसाठी जे 5 निकष सांगितले, जुन्या चालीरीती, भिन्न संस्कृती, सामाजिक मागासलेपणा, मुख्य प्रवाहाशी कमी संपर्क आणि भौगोलिक अलिप्तता, हे सर्व निकष banjara समाज पूर्ण करतो. म्हणजेच शास्त्रीयदृष्ट्या, कायदेशीरदृष्ट्या, घटनात्मकदृष्ट्या banjara समाजाचा ST मध्ये समावेश होणं हे अगदी रास्त आहे. मग प्रश्न येतो, हा निर्णय का होत नाही? कारण यामागे आहे प्रशासनातील ढिसाळपणा आणि राजकारणातील उदासीनता. banjara समाजाने आजवर अनेक आंदोलनं केली. 1953 मध्ये वसंतराव नाईकांनी अखिल भारतीय banjara सेवा संघ स्थापन केला. 2017 मध्ये केंद्राने महाराष्ट्र सरकारकडे शिफारस मागितली. 2018 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोहरा देवीच्या कार्यक्रमात आश्वासनं दिली, पण निर्णय अजूनही बाकी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2024 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ST आणि SC आरक्षणाचं उपवर्गीकरण मान्य केलं. याचा अर्थ महाराष्ट्र सरकारकडे आता संधी आहे की ते ST अ प्रवर्गाला धक्का न लावता ST ब असा नवीन उपप्रवर्ग तयार करू शकतात, ज्यामध्ये banjara समाजाला समाविष्ट करता येईल. banjara समाजाची मागणी फारशी मोठी नाहीये, त्यांना फक्त इतकंच हवंय, एक संध ओळख. आज वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळं वर्गीकरण असलेला banjara समाज banjara या एकच नावाखाली संपूर्ण भारतात ST प्रवर्गात समाविष्ट व्हावा एवढंच. कारण हे केवळ आरक्षणासाठीचं आंदोलन नाहीये, हे आहे इतिहासात झालेल्या अन्यायाची भरपाई करण्यासाठीचं सत्य आंदोलन. समाजाच्या संघर्षाचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या मुलांना शिक्षण, रोजगार आणि माणुसकीचं आयुष्य मिळवून देण्यासाठीचा हा लढा आहे. म्हणूनच आज प्रत्येक सुजाण नागरिक, प्रत्येक संवेदनशील माणसाने हा प्रश्न समजून घेतला पाहिजे आणि banjara समाजाला त्यांच्या हक्काचं स्थान मिळवून देण्यासाठी आवाज उठवला पाहिजे. कारण banjara समाज हा आपल्यातलाच एक भाग आहे. त्यांचं भविष्य उजळणं म्हणजे आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं भविष्य उजळणं आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? खरंच banjara समाजावर वर्षानुवर्ष अन्याय झाला असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.